बंजारा समाजाला हैदराबाद स्टेट गॅझेट 1920 नुसार अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण द्यावे या मागणीसाठी सकल बंजारा समाजाच्या वतीने आज जालना जिल्ह्यात विराट महामोर्चाचे आयोजन करण्यात आले.
शासनाने मराठा आरक्षणाबाबत नुकताच हैदराबाद स्टेट गॅजेटचा आधार घेऊन GR काढला आहे. त्या पार्श्वभूमीवर बंजारा समाज हा हैदराबाद स्टेट गॅजेटनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गात मोडत असताना भाषेवर प्रांतरचनेच्या महाराष्ट्रात बंजारा समाजाच्या विमुक्त जाती प्रवर्गात समावेश करण्यात आला. आंध्र प्रदेश, तेलंगणाप्रमाणे अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घेण्यात यावा या मागणीसाठी आज मस्कत येथून मोर्चाला सुरुवात झाली. पुढे गांधी चमन, शनी मंदिर, नूतन वसाहत, अंबड मार्ग चौफुलीहून मोर्चाचे विराट स्वरूपात रूपांतर झाले आहे. मोर्चात जिल्ह्यातील लाखो महिला, तरुण समाजबांधव पारंपरिक वेशभूषात सहभागी झाले आहेत. मोर्चात बंजारा समाजातील राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्यासह तांड्यातील प्रकृती, बंजारा संस्कृतीचे दर्शन घडवणारी भजनी मंडळी, पारंपरिक वेशभूषेत महिला समाजबांधव मागण्याची फलके घेऊन सहभागी झाले.
दादा, मला सांगा, काय मोर्चा आहे, तुमच्या मागण्या काय आहेत आणि आपण हे किती लोक आज या मोर्चामध्ये सहभागी आहेत?
या मोर्चामध्ये कमीत कमी 50,000च्या वरती नागरिक जमा झालेले आहे बंजारा समाजाचे आणि हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्ही ST आरक्षण मध्ये येतो आणि जे 2 सप्टेंबरचा मराठासाठी GR काढला शासनाने, तो GR एका जातीसाठी न करता ते सर्व जातीसाठी तो लागू करावा. ज्या ज्या जातीच्या नोंदी आहे हैदराबाद गॅजेटमध्ये, त्याप्रमाणे सर्वांना ST आरक्षण देण्यात यावं, एवढी विनंती करण्यासाठी शासनाला हा मोर्चा काढलेला आहे.
कुठून कुठपर्यंत काढला? सुरुवात कुठून केली?
सुरुवात मम्मादेवी पासून सुरुवात केली आणि अंबड चौफुलीला समारोप होणार आहे मोर्चा. रतन कुमार नाईक.